लग्नामध्ये आई रडते यात नवल नाही. बाप जेव्हा रडतो ना तेव्हा त्या मुलगीला सुद्धा पाझर फुटतो. जगतामध्ये बाप दोन वेळा रडतो, दोन वेळा. पहिल्यांदा जेव्हा मुलगी घराच्या बाहेर जाते तेव्हा, आणि दुसऱ्यांदा जेव्हा मुलगा घराच्या बाहेर काढतो तेव्हा. मुलगीचं लग्न लागलं, दुसऱ्या दिवशी बाप मुलगीला घ्यायला गेला, मुलगीला घेऊन आला. गावाच्या बाहेर एक वाडा होता, त्याची झोपडी होती, झोपडीमध्ये दिवा लावलेला होता. मुलगी आली, मुलगी बॅग ठेवली, सकाळची संध्याकाळ झाली, जेवण केलं आणि मुलगी झोपी गेली. सकाळचे चार वाजले. बापाने मुलगीच्या अंगावर गोधडी टाकली, अंगणामध्ये आला, सुमसाम जागा, चुला पेटवला, चुल्यावर गरम पाणी ठेवलं, बाजूला त्याची बायको बसलेली होती आणि ती झोपलेली मुलगी साडेचार वाजेला अंगावर फाटकी गोधडी घेऊन बापाजवळ येऊन बसली अंग शेकत. कल्पना करा, त्या बापाने तिच्या डोक्यावर हात फिरवला आणि विचारलं, बेटा थोडं झोपली असती, अजून थंडीचे दिवस आहे, का उठली एवढ्या लवकर? तेव्हा ती मुलगी म्हणते, बाबा कालपर्यंत साडेतीन वाजेला कालपर्यंत साडेतीन वाजेला तुम्ही मला झोपेतून उठवायचे, थंड्या पाण्याने आंघोळ करायला लावायचे आणि याच्या त्याच्या शेतामध्ये तुम्ही मला कामाला घेऊन जायचे. अहो आज तर मी एक तास उशिरापर्यंत झोपली तरी तुम्ही मला म्हणता एवढ्या लवकर उठली. तो बाप म्हणतोय, बेटा कालपर्यंत तू आमची होती, आता तू दुसऱ्याची झाली, आता तू आमच्या घरी पाहुणी आहे. आणि पोरगीच्या जीवनामध्ये हे दुःख कायम आहे. पोरगीला कधीच घर नसते स्वतःचं हक्काचं, कोणतंच नाही, तुम्ही काही म्हणा. तरुणपणात बापाच्या घरी राहते, भांडणा भांडणामध्ये माय म्हणते नीट राहा बरं का, तुझ्या लग्न लावून टाकीन मी. परक्याचं धन आहे ती. लग्न झालं, नवऱ्याच्या घरी गेली, भांडण झालं का तो म्हणतो चालली जाय तुझ्या माईच्या घरी. तिला असं वाटतं की मी ना काय पाप केलं असं. बापाच्या घरी बी दिवस जाताना नवऱ्याच्या घरी बी जसं असलं तसं भागाड भागाड करणं पडते आणि मग ते असं घुसमटीचं जीवन बाई जगते. इथं बसलेल्या नव्वद टक्के बाया खुश नाहीये, प्रत्येकाचं मन धरतच जगत आल्या. लहानपणी बापासाठी जगल्या, तरुणपणात नवऱ्यासाठी जगल्या, म्हातारपणात पोरासाठी जगता. दुसऱ्याच्या खुशीमध्येच खुशी मानते बाई.
तिची तब्येत बरी असो नसो, तिचं अंग दुखो काही हो, पण उठते, भांडे धुणे, चहा करते, जेवण देते, दुपारी थोडा टाइम भेटला का जपते, अजून कोणीतरी आले की अजून उठते. बाई स्वतःसाठी कधी जीवन जगतच नाही. आणि तरी सुद्धा त्या बाईची किंमत स्मशानात जडच लोक लोक करत नाही. हे काय पाप त्या बाईच्या वाटेला येतं काय माहिती. ती बाई थोडी खुश व्हायला लागली का तिच्या पदरात दुःख आलं. तिनं थोडंसं आनंद, बाईले हसणं चालत नाही, बाईले गल्लीत बोलणं चालत नाही, डोकं इचरायला कधी एखादी बाई गल्लीत आली तरी नाव ठेवता, जोऱ्यानं कधी हसली तर मग म्हणता की इले काही अक्कल आहे की नाही, असं हसणं पडते का? कपड्याहून हिनवल्या जातं, खाया प्याहून हिनवल्या जातं, सगळ्या गोष्टीनं दुःख भरेल आहे बाईच्या जीवनामध्ये. पण तरी सुद्धा एवढं दुःख भोगून संसाराचं गाडा ओढत राहते. त्या पोरगीच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं सांगितलं, बाबा मला चहा प्यावं वाटतोय. आई ठेवते का ग चहा? मग त्या आईने सांगितलं की ठीक आहे, जा उठा, दूध घेऊन या आपल्या पोरगीसाठी. बाप उठला आणि त्या पोरगीनं बापाच्या धोत्राचा काठ धरला. अय बाबा कुठे चालले? दूध आणतो ना बाई तुझ्यासाठी. अरे वीस वर्ष कोरा चहा पिणाऱ्या पोरगीला दुधाचा चहा कस काय पचीन बाबा? परत बाप बोलला की बेटा, पाहुण्या लोकायले दुधाचा चहा पाजणं पडतो, पाहुण्या लोकायले कोरा चहा चालत नाही. आणि पोरगीनं काठ सोडून दिला की शेवटी आता मी पाहुणी झालीच आहे. सकाळ झाली, बारा वाजेला तो जवाई घ्यायला आला. ही जवयासोबत गाडीवर बसली, पर्स उघडली, पर्समधून शंभर रुपये काढले, बापाच्या हातात दिले. तेव्हा बापाच्या लक्षात आलं, मै पोरगी मोठी झाली, आता लोक मी इले पैसे देत होतो. पण ती पोरगी जे वाक्य बोलून गेली ना, ते बाप मरसलो की सरणार नाही. पोरगी म्हणते, बाबा रातभर तुम्ही ना मला झोपू दिलं, सकाळी दुधाचा चहा पाजला, तुमचा खर्च झाला असेल, पाहुण्यानं बी कोणत्या ठिकाणी फुकट राहू नये म्हणून हे शंभर रुपये. ह्या संसारामध्ये अशा गोष्टी काही अनुभवायला घडताना ज्यांना तुम्ही आपलं म्हणायला जाताना तीच लोक तुम्हाला परक्याची जाणीव करून देतात. आणि मग बापाने सांगितलं, अगं मला तसं म्हणायचं नव्हतं. म्हणायचं नव्हतं काय, तसं वागलेत तुम्ही माझ्यासोबत. वीस वर्ष हाडाचे काढ रक्ताचे पाणी करून तुम्ही मला मोठं केलं आणि जेव्हापासून मला समजते तेव्हापासून बी मी तुमच्यासाठी कष्ट केले आणि एका दिवसात तुम्ही मला पाहुणं करून टाकलं.
आणि अजून बी एखादी नननबाई कधी आली ना तर त्या वहिनीच्या तोंडावर बारा वाजता. पण त्या वहिनीला मला सांगणं आहे, वहिन्यांनो, जेव्हा तुम्ही नव्हता ना तेव्हा त्या नननचं त्या घरात बालपण गेलंय, त्या घरात ती राहिली आहे, खेळली आहे, कुदली आहे, तिच्या मायबापाचा तो वारसा आहे. दोन दिवस आली तर तिला गुन्ह्या गोविंदाने राहू देत जा. भांडणामध्ये तिरस्कृतीमध्ये काहीच ठेवलेलं नाहीये. आणि या गोष्टी जर तुम्ही कथा ऐकून जर स्वतःच्या अंतःकरणात घेतल्या नाही तर परमात्मा तुमचं कल्याण कधीच करणार नाही, कधीच नाही. माणसासारखं जीवन जगा, शंभर टक्के देव तुमचं चांगलं करीन. उमापती महादेव की
जय.
म्हणून या शरीराकडे जास्त प्रेम करत बसू नका, हे शरीर नाशवंतही जाणार आहे. लक्ष देऊन एकदा, फार कबीर महाराजांचं गोड भजन आहे. ऐ मन मुसाफिर, ऐ मन मुसाफिर, निकलना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा.
काया कुटी खाली करना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा.
ऐ मन मुसाफिर, ऐ मन मुसाफिर, निकलना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा.
ऐ मन मुसाफिर निकलना पड़ेगा, ऐ मन मुसाफिर निकलना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा. जय हो.
आएगी नोटिस जमानत न होगी,
आएगी नोटिस जमानत न होगी,
पल्ले में तेरे अमानत न होगी,
पल्लू में तेरे अमानत न होगी,
आएगी नोटिस जमानत न होगी, पल्लू में तेरे कुछ अमानत न होगी, होके कैद तुझको चलना पड़ेगा,
होके कैद तुझको चलना पड़ेगा।
काया कुटी खाली करना पड़ेगा,
काया कुटी खाली करना पड़ेगा।
ऐ मन मुसाफिर निकलना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा।
ऐ मन मुसाफिर निकलना पड़ेगा, ऐ मन मुसाफिर निकलना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा। जय हो।
भाड़े के क्वार्टर को क्या तू संभाले,
भाड़े के क्वार्टर क्या तू संभाले,
जिस दिन तुझे घर का मालिक निकाले,
जिस दिन तुझको मालिक निकाले,
उसका किराया तुझे भरना पड़ेगा, उसका किराया तुझे भरना पड़ेगा। काया कुटी खाली करना पड़ेगा,
खाली करना पड़ेगा।
ऐ मन मुसाफिर निकलना पड़ेगा,
ऐ मन मुसाफिर
निकलना पड़ेगा।
ऐ मन मुसाफिर निकलना पड़ेगा, ऐ मन मुसाफिर निकलना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा, काया कुटी खाली करना पड़ेगा।